धुळे शहरातील देवपूर टेलिफोन कॉलनीत झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात देवपूर पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी या प्रकरणी गुप्त माहितीच्या आधारे दोन सराईत आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टेलिफोन कॉलनीतील प्लॉट क्रमांक एकवीसमध्ये राहणारे उल्हास रामराव देशमुख हे नोकरीनिमित्त सत्तावीस ते तीस जुलै दरम्यान बाहेरगावी गेले. ही संधी साधून चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील त्रेचाळीस इंची सोनी कंपनीचा एल ई डी टी व्ही लंपास केला. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी तात्काळ शोध पथकाला तपासाच्या सूचना दिल्या. शोध पथकानं गुप्त माहितीच्या आधारे संशयित आरोपी अनमोल आत्माराम परील आणि सलमान शब्बीर मंसुरी यांना ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक समाधान वाघ, देवपूर पोलीस स्टेशन. दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी एक त फिर्याद आपल्याकडे आली होती घरफोडीची. न- तक्रारदार होते उल्हास रामराव देशमुख, यांच्या घरात घरफोडी झाली होती. ते बाहेरगावी गेलेले होते तीन दिवसापासून. मग सदर घरफोडीची घटना अ, फिर्याद आल्यानंतर आम्ही तात्काळ माननीय पोलीस निरीक्षक पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक देवरे साहेब तसेच S D P O Shri Upase साहेब यांच्या मार्गदर्शनाने तात्काळ पथकं रवाना केली. पथकं रवाना केल्यानंतर अ, विटाभट्टी परिसरात राहणारे अ, अम- अनमोल आत्माराम पाटील तसेच आरोपी स- सलमान शब्बीर मंसुरी यांना तात्काळ ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली आणि ज ग- सदर घरफोडीमध्ये अ, जो मुद्देमाल गेलेला होता, एल ई डी पंचावन्न हजार रुपयाचा टी व्ही होता, प्लस एक मोटरसायकल वाहन ज्युपिटर कंपनीची, असं दोन्ही पंच्याऐंशी हजाराचा मुद्देमाल रिकवर झालेला आहे.
पोलिसांनी त्यांच्याकडून पंचावन्न हजार रुपये किमतीचा टीव्ही आणि गुन्ह्यासाठी वापरलेली तीस हजार रुपये किमतीची दुचाकी हस्तगत केली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान वाघ आणि त्यांच्या पथकानं यशस्वीपणे पार पाडली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Kiran Mehrunkar करत आहेत. Bureau report, Lumbini News, Dhule.